सात एप्रिल महिन्यात, सातव्या तारखेला एप्रिल महिन्यात तुम्ही बैठक घेतली, सी एम साहेबांनी आदेश दिले, एकही शासन निर्णय निघाला नाही. आणि काल परवा मीटिंग झाल्याबरोबर तुम्ही असं सांगताय का तुम्ही आंदोलन थांबवा. आम्ही आंदोलन करण्याची काही आम्हाला हौस नाही आहे. शासन निर्णय काढा. बऱ्याच मागण्या, मेंढपाळाचा विषय आहे, मच्छीमारांचा विषय आहे, मजुरांचा विषय आहे, कर्जमाफीची तारीख निश्चित केली नाही, समिती घोषित केली नाही, अजूनही दिव्यांगाचा काय महिना ते सांगितलं नाही. जेथपर्यंत हे होत नाही तेपर्यंत आम्ही चालत राहू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, अण्णाभाऊ साठे की जय, शिवराय. जोरानं आवाज आला पाहिजे. ते मुख्यमंत्री पाहिजे. जे लोक आपल्यासोबत चालणार नाही, आपल्या बाजूने बोलणार, कोण थांबायला तयार नाही. चाहे कुछ भी होता है, हम रुकने वाले नहीं. काही झालं तरी बेहतर, पण आम्ही थांबणार नाही म्हणजे नाही थांबणार. आणि आपली पण चलायची तयारी आहे का नाही आहे? सगळ्यांची तयारी आहे. मागच्या बाजूला पडणार आहे. कधी ओबीसी भांडतं, कधी मराठा भांडतंय, आणि या भांडणामध्ये शेतकरी मरत, माझा मजूर मरत, ते साल्यांना दाखवत, ते दाखवत. तर तुमच्या सगळ्या भांडणामध्ये, तुमच्या या भागामध्ये आमचा शेतकरी रोज मरत आहे. ज्या आम्ही गावी जातोय चिंचलगावला, त्या गावात एका दिवशी पाच आत्महत्या झाल्या, पाच एका दिवशी. पिल्या जातं तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, सरकार कुठलाही असू द्या, पण ते तुम्हाला रोज मारल्याशिवाय जगत नाही. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो आहे का एका घरात पाच आत्महत्या. जेव्हा सगळं संपलं, मारल्याशिवाय पुढं जगू शकत नाही असं साहेबांना वाटलं, तेव्हा भुजामध्ये आम्ही पाहिजे औषध टाकलं, सगळे खाऊ घातलं, ते तीनही पोरं मरण पावले, पत्नी मरण पावले आणि नंतर साहेबांनी आत्महत्या केली. देशातली पहिली आत्महत्या असून त्याच्यानंतर दिग्रजमध्ये पोट फाडून आत्महत्या केली. परभणीमध्ये सचिन जाधव, आमचा सचिन जाधव नावाचा शेतकरी कुठल्या जातीचा धर्माचा माहित नाही, पण जो पिकवतो तोच का मरतोय हा प्रश्न खऱ्या अर्थानं विचारता आहे. ज्या डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी कृषी आम्ही पाहतोय कृषीची क्रांती केली आणि एक नवीन अध्याय आम्ही पाहतोय देशाला देत असताना आज त्या कृषीच्या क्रांती क्रांतीची कशी अवहेलना होतं ते आम्ही पाहिलं पाहिजे. ही लढाई एका शेतकरी मजुरापुरती मर्यादित नाही. सचिन जाधवची सोयाबीन पस्तीसशे रुपये विकावं लागली आणि त्याच्यातले अर्धे पैसे व्यापाऱ्यांना दिले.
सरते शेवटी आत्महत्या केली आणि आठ महिन्याची गर्भवती महिला सुद्धा, त्याची बायको सुद्धा, त्यांना सुद्धा आत्महत्या.
पण आम्हाला जीव येत नाही याचं दुःख आहे. हा सचिन जाधव जाती धर्माच्या नावाने मेला असता, हिरवा भगवा निळा झेंडा घेऊन मेला असता तर कदाचित त्याच्या मरण्याला यश आलं असतं,
दंगा पेटला असता, कधी हिंदू मुसलमान भडकला असता, जाती जातीमध्ये भांडण लागलं असतं.
पण सरकारच्या धोरणाला मेल्यानंतर गावातला सक्का भाऊ सुद्धा पेटून उठत नाही, हे तुमच्या डोक्यात टाकायचं.
तुमच्या आमच्या डोक्यात जाणीवपूर्वक जात आणि धर्म टाकून दिलेला आहे. आज महत्वाच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. कर्जमाफी आमची मागणी नाही आहे. कारण त्या पत्रकारांना आम्हाला विचारलं कितीदा कर्जमाफी पाहिजे,
आणि जेव्हा जेव्हा लुटान तुम्ही तेव्हा तेव्हा कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या बापाने कर्जमाफी द्यावं लागणार. आम्ही म्हटलं नाही, तुम्हीच म्हटलेलं आहे, लक्षात घ्या.
लढाई कर्जमाफीची नाही आहे, लढाई हमी भावाची आहे.
आमच्या कृषी मूल्य आयोगामध्ये स्वामीनाथनने जे म्हटलं पन्नास टक्के नफा धरून भाव, आज पंधरा टक्के नफा धरून सुद्धा भाव भेटत नाही. पंधरा टक्के नफा सुद्धा आमच्या नसीब येत नाही. हॉटेलमध्ये भजे काढायला आले सुद्धा पन्नास ते साठ टक्के नफा भेटतो. एक प्लेट भजे जेव्हा तो विकते तेव्हा शंभर टक्के नफ्याने विकतं.
आठ महिने काम करून माझा शेतकरी पंधरा टक्के नफा जर भेटत नसेल तर मग शेती केल्यापेक्षा
आता येईल त्या जमिनीत काढण्याची व्यवस्था करावं लागेल, यांना काढावं लागेल.
आम्ही शेती करावं का तुम्हाला त्या जमिनीत काढावं असा प्रश्न आहे. हे लढाई पक्ष आम्ही पार्टीची नाही आहे. काल आम्ही जेव्हा गेलो यवतमाळमध्ये त्या स्टेजवर भाजपवाला होता, शिवसेनेवाला होता, काँग्रेसवाला होता, राष्ट्रवादी होता,
सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लढाईमध्ये सहभागी व्हायचं वचन दिलं. घेतले मीटिंग, पण सभेत रूपांतर झालं. ही आमची जीत आहे. या आंदोलनाची सगळ्यात मोठी जीत आहे. का आपापला पक्ष सांभाळून,
आपापली जात धर्म सांभाळून, कदाचित बच्चू कडूला मत नाही मारलं तरी चालून द्यायचं, त्याची आम्हाला पर्वा नाही आहे. पण हे आंदोलन यशस्वी करायचं असेल, कष्टकरी समाजाचं आंदोलन मोठं करायचं असेल, हो
तुमचं येणं महत्वाचं. सरकार बच्चू कडू कोण काय बोलते हे ऐकत नाही. इथे लोक किती जमा झाले ते ऐकतात, ते महत्वाचं. इतक्या पावसात सुद्धा मला वाटलं होतं एवढे लोक येणार. जे आले त्याच्याबद्दल सगळ्यांना आभार, सगळ्यांचा धन्यवाद. सगळ्यांना सगळ्यांसाठी टाळ्या वाजवत आम्ही इतक्या पावसात
राबवतो. पण आम्ही पाहतो एक दोन दिवस जरी आमच्या मागणीसाठी दोन लाख जरी रस्त्यावर उतरला ना तर सरकारला आम्ही पाहतो आहे ते आहे तिथून लुटावं लागलं अशी अवस्था. एवढे.